नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी राजकुमार गोपने. फलटण शिंगणापूर रस्त्यावरील वडले गावाजवळील पाटील वस्ती या ठिकाणी आज पहाटे एका अज्ञात वाहनाच्या धडकेत या ठिकाणी तरसाचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता हा तरस या ठिकाणी रस्त्यावर धडकून पडलेला होता. पहाटेच्या सुमारास किंवा रात्रीच्या सुमारास अज्ञात वाहनाने या ठिकाणी धडक दिलेली आहे आणि रस्त्यावरती रक्तही सांडलेलं आहे. आपण पाहू शकता ते त्या ठिकाणी रस्त्याच्या बरोबर मध्यवर्ती ठिकाणी रक्तही सांडलेलं आहे. खरं तर या भागात तरसांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि आता सध्या ऊस तोडणी सुरू आहे. या तरसांचा ऊसाच्या फडामध्ये रहिवास असायचा. या परिसरात असं अनेकदा तरस दिसले आहेत, दोन तीन चार असं तरस दिसले आहेत. खरं तर तरस हा प्राणी फारसा हिंसक नसतो. मृत्यू एखादा मृत्यू पावलेल्या प्राण्यांचं हाडे खाण्याचं काम करत असतो आणि वास्तव्य मात्र त्याचं ऊसामध्ये असतं. असा हा तरस प्राणी या ठिकाणी अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू पावलेला आहे. मध्यरात्री कुठल्या तरी वाहनाने याला धडक दिलेली असावी आणि यामध्ये तो ठार झालेला आहे. यानंतर काही लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी कोलवडकर अकॅडमीच्या काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगितलं आणि मधोमध रस्त्यावरती हा तरस पडला होता, मृत्युमुखी पडला होता आणि त्याला या ठिकाणी बाजूला काढण्यात आलं. असा हा तरस या ठिकाणी मृत्यू पडलेला आहे. वन्य प्राणी आहे. फलटण तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये याचं दर्शन हल्ली दिसत होतं, प्रमाण त्याचं वाढत चाललं होतं. मात्र आता ऊसाची तोडणी या ठिकाणी सुरू असल्यामुळं त्यांना आता रस्त्याबाहेर या ठिकाणी पडावं लागतंय. आमचे Namaste Phaltanचे प्रतिनिधी प्राध्यापक रवींद्र कोलवडकर यांच्यासह मी, आमचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी वडले पाटील वस्ती. आपण पाहू शकता या तरसाच्या तोंडामधून रक्तही बाहेर पडलेलं आहे. अज्ञात वाहनांनी जोराची धडक या ठिकाणी दिलेली आहे आणि रस्त्यावर मधोमध या ठिकाणी रक्तही सांडलेलं आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे या तरसाचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे.
अ, खरं तर हा वन्य प्राणी आहे, मात्र याच्यापासून कुठलाही उपद्रव शक्यतो होत नाही. अ, या हा प्राणी केवळ अ, मृत्युमुखी पडलेल्या प्राण्यांची हाडं अ, खा खात असतो. असा हा तरस या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे.
हे आपल्या इकडे नाही सर? हो, आपले. मंगेश मिश्रा, अजून समीर, शुभम शिंदे. चालेल.